बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. ग्रामीण पोलिसांनी काढली सराईत आरोपींची धिंड. ग्रामीण पोलिसांनी सराईत आरोपीची धिंड काढली आहे. ग्रामीण परिसरातील दिग्विजय नाडागुडे, गणेश मोरे, डोरेमॉन उर्फ संघरत्न वाघमारे या आरोपींवर 10 ते 15 गुन्हे दाखल आहेत. यापैकी काही MDPA अंतर्गत प्रतिबंधक कारवाई झालेली आहेत. MDPA अंतर्गत 1 ते 1.5 वर्ष जेलमध्ये राहिलेले हे सराईत आरोपी आहेत. त्यांच्यात सुधारणा झाली नाही. हडको सिडको भागामध्ये यांनी अनेक गंभीर गुन्हे केलेले आहेत. माणसांमध्ये यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण असून नेहमी टू व्हीलरवर फिरून हातामध्ये तलवारी घेऊन सोबत घेऊन कोणावरही जीवघेणा हल्ला करणे अशा प्रवृत्तीचे कृत्य त्यांनी अनेक वेळा केले आहे. यांच्यातील एक आरोपी भैया मिरासे यांनी पोलिसांवर गोळीबार केला असून त्याला पोलिसांनी प्रत्युत्तर देऊन गोळीबार करून त्याला जखमी केले आहे. या आरोपीबद्दलची समाजात व्यापाऱ्यां सदरील सराईत आरोपींनी व्यापाऱ्यांवर दहशत निर्माण केली आहे. व्यापाऱ्यांमधील दहशत कमी व्हावी, लोकांच्या मनात सुरक्षिततेचे वातावरण निर्माण व्हावे याबद्दल पोलिसांनी त्यांची चक्क रस्त्यावरून धिंड काढली आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोल, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंटे, PSI Chavan Matwad व ग्रामीण पोलीस स्टेशनचा स्टाफ सदरील आरोपीच्या मागे छडा लावून आवश्यक ती प्रतिबंधक कारवाई केली असून सराईत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीचे नागरिकांकडून अभिनंदन केले जात आहेत. सराईत गुन्हेगारांची अशा पद्धतीने रस्त्यावर धिंड काढल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन केले आहे.